Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण लांडगा या प्राण्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लांडगा हा प्राणी एक सस्तन प्राणी असून तो मांसाहारी प्राणी आहे. त्याचा समावेश वर्गाच्या कॅनिडी कुळामध्ये होतो. याचे शास्त्रीय नाव कॅनिस ल्युपस असे आहे. या प्राण्याच्या वर्गांमध्ये लांडगा, कुत्रा, खोकड व कोल्हा या सर्व प्राण्यांचा समावेश होतो. हे प्राणी ओसाड जागेमध्ये किंवा जंगलामध्ये राहतात. लांडग्याच्या चाळीस उपप्रजाती आढळून येतात. त्यापैकी करड्या रंगाचा लांडगा हा सर्वात मोठा लांडगा मानला जातो. तसेच भारतीय लांडगा देखील याच प्रजातीमध्ये येतो. लांडगा हा पाळीव कुत्र्याचा पूर्वज आहे असे मानले जातात. यांच्यामध्ये खूप मोठी सामाजिक संरचना आढळून येते. हे एक दुसऱ्यांसाठी स्वतःचा जीवसुद्धा देऊ शकतात. लांडगे खूप हुशार व बुद्धिमान असतात. लांडगा हा प्राणी कुठे राहतो? लांडगा या प्राण्याला मुख्यतः गटांमध्ये राहायला खूप आवडते. कुत्र्यांप्रमाणे एकत्रित गट करून हे प्राणी राहतात. लांडगा जंगलामध्ये आढळून येतो. जंगलामध्ये त्याचा एक प्रदेश ठरलेला असतो. बऱ्याचदा हे ते गुहेमध्ये सुद्धा आपले वास्तव्य करतात. वाळवंटी प्रदेश सोडला असता लांडगे इतर सर्वत्र आढळून येतात. तसेच दक्षिण पश्चिम आशियातील हिमालयाच्या दक्षिण भागापासून ते पाकिस्तान, अफगाणिस्तान, इराण, संयुक्त अरब अमिराती, ओमान, सिरिया, इराक, टर्की येथे सुद्धा हे लांडगे आढळून येतात. लांडगा काय खातो? लांडगा हा प्राणी मांसाहारी प्राणी आहे. शेळी, घोडा, बैल, बकरी, उंदीर, घूस, मांजर, हरिण, ससे तसेच कवडे मांस खातो. लांडगा हा कळपाने राहतो. रात्रीच्या वेळी शिकारीला बाहेर पडतो. बऱ्याचदा शेळी व मेंढी यांचे कळप त्यांना दिसले की त्यामध्ये घुसून त्यांची शिकार करतो. लांडगा हा चपळ व खादाड प्राणी आहे. हा लोकवस्तीमध्ये जाऊन लहान मुलांना सुद्धा पळवून नेऊ शकतो. बऱ्याचदा भुकेपोटी लांडगे एकमेकांचा जीवसुद्धा घेतात. भुकेला लांडगा वाटेल त्या प्राण्यांवर पूर्णपणे हल्ला करतो व तो मरण्याची वाट न पाहता त्याचे लचके तोडून खातो. लांडगा प्राणी कसा दिसतो? लांडगा या प्राण्यांचे वर्णन कुत्र्यासारखे असते. तसेच कुत्र्यासारखे हे प्राणी दिसायला असतात. झुपकेदार असे शेपूट असते. त्यांच्या तोंडाचा आकार निमुळता असतो. लांडग्याचे शरीर हे लांब पल्ल्याचे असते. भारतीय लांडगा आकाराने लहान असतो. त्याच्या शरीराची लांबी नव्वद ते शंभर सेंटीमीटर असून त्यांची शेपूट चाळीस सेंटीमीटर लांब असते. तसेच त्याच्या खांद्यापाशी उंची पंच्याहत्तर सेंटीमीटर त्याच्या खांद्यापाशी उंची पंच्याहत्तर सेंटीमीटरपर्यंत असते. भारताच्या मैदानी प्रदेशातील लांडगा भुरकट तांबूस व फिकट रंगाचा असून त्याच्या छातीचा व पोटाचा रंग पांढरा किंवा फिकट पांढरा असतो.
लांडगा या प्राण्याची जीवनपद्धती. लांडगा या प्राण्यामध्ये नर आणि मादी हे आयुष्यभर सोबत राहतात. तसेच त्यांच्या प्रजननाचा काळ हा पावसाळा संपत असताना सुरू होतो. मादीचा गर्भधारणेचा काळ साठ दिवसांचा असतो. पिल्ले डिसेंबर या महिन्यात जन्माला येतात. एका वेळी लांडगा मादीला तीन ते नऊ पिल्ले जन्माला येतात. जन्माच्या वेळी पिल्लांचे डोळे बंद असतात, ते चौदा दिवसानंतर उघडतात. नर आणि मादी दोघे मिळून पिल्लांची देखभाल करतात. तीन वर्षात पिल्लांची पूर्ण वाढ होते. नैसर्गिकरित्या लांडगा हा बारा ते पंधरा वर्ष आयुष्य जगतो. भारतामध्ये लांडग्याच्या प्रजाती दिवसेंदिवस कमी होत आहेत. त्यामुळे एकोणीसशे बहात्तर सालच्या वन्यजीवांची संरक्षण या कायद्यानुसार भारतामध्ये लांडगे यांना पूर्णपणे संरक्षण देण्यात आलेले आहे. तसेच त्यांच्या शिकारीवर पूर्णपणे बंदी आलेली आहे. लांडग्याचे प्रकार. लांडग्याचे बरेच प्रकार पडतात. झुपकेदार असे शेपूट असते. त्यांच्या तोंडाचा आकार निमुळता असतो. लांडग्यांचे शरीर हे लांब पल्ल्याचे असते. भारतीय लांडगा आकाराने लहान असतो. त्याच्या शरीराची लांबी नव्वद ते शंभर सेंटीमीटर असून त्यांचे शेपूट चाळीस सेंटीमीटर लांब असते. तसेच त्यांच्या खांद्यापाशी उंची पंच्याहत्तर सेंटीमीटरपर्यंत असते. लाल लांडगा. लाल लांडग्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे किंवा लाल लांडगा प्रजाती ही लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे या लांडग्यांना सुद्धा वन्यजीव संरक्षण कायद्याने संरक्षण दिले आहे. या लांडग्याचे वजन वीस ते चाळीस किलोपर्यंत असते. मादीपेक्षा नर थोडे जास्त जाड असतात. त्यांचे शरीर राखाडी, लालसर या रंगामध्ये असते. हे लांडगे आग्नेय व दक्षिणमध्ये युनायटेड स्टेटमधील अटलांटिक महासागरापासून वितरित केले होते. आर्क्टिक लांडगा ही एक लांडग्याची उत्तर अमेरिकेमध्ये आणि ग्रीनलँडच्या बर्फाळ प्रदेशामध्ये आढळणारी प्रजाती आहे. यांचा रंग पांढरा असतो. तसेच त्यांच्या बर्फाच्छादित वातावरणात मिसळण्यास मदत करते. यांच्या अंगावर दाट केस असतात, जे थंडीपासून त्यांचे संरक्षण करतात. आयळवाला लांडगा. हे लांडगे तिबेट, लडाख आणि काश्मीर यांच्या भागांमध्ये आढळून येतात. तसेच भारतात सुद्धा या लांडग्याच्या प्रजाती आढळून येतात. हे लांडगे वसाड, कोरड्या, उघड्या मैदानी प्रदेशामध्ये राहतात. हे लांडगे अरण्यात सुद्धा आढळून येतात. लांडग्यांचे गुण काय आहेत? लांडगे जटिल, अत्यंत हुशार प्राणी आहेत, जे काळजी घेणारे, खेळकर आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कुटुंबासाठी समर्पित आहेत. लांडगा हा कोणत्या प्रकारचा प्राणी आहे? राखाडी लांडगे कुत्र्याच्या कुटुंबातील सदस्य आहेत, ज्यात कुत्रे, कोल्हे आणि कोयोट्स देखील समाविष्ट आहेत. राखाडी लांडगे कुत्र्याच्या कुटुंबातील सदस्य आहेत, ज्यात कुत्रे, कोल्हे आणि कोयोट्स देखील समाविष्ट आहेत.
लांडगा कुठे राहतो? राखाडी लांडगे उत्तर अमेरिका, युरोप आणि आशियासह परिवर्तित श्रेणीत आहेत. अधिवासांची विस्तृत श्रेणी ज्यामध्ये लांडगे वाढू शकतात, त्यांची प्रजाती म्हणून अनुकूलता दर्शवते आणि त्यात सम समशीतोष्ण जंगले, पर्वत, टुंड्रा, तैगा, गवताळ प्रदेश आणि वाळवंट यांचा समावेश असतो. लांडगे मैत्रीपूर्ण असू शकतात का? सर्वसाधारणपणे, त्यांच्या अनुभवाच्या आधारावर, पाळीव लांडगे काटेकोरपणे एक पुरुष कुत्रे असतात. ज्या माणसाने त्यांना वाढवले आहे त्या माणसाची किंवा अगदी त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह जर त्यांना खायला दिले असेल आणि त्यांची काळजी घेतली असेल तर ते विश्वासू आणि खेळकर असू शकतात. सर्वात जास्त लांडगे कुठे राहतात? अमेरिका, युरोप आणि आशियाच्या काही भागांमध्ये या लांडग्यांची मोठी लोकसंख्या आहे. ते मुख्यतः पूर्व युरोप आणि उत्तर आशिया, अलास्का आणि कॅनडाच्या काही भागापुरतेच मर्यादित आहेत. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.